माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे भारुड. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, अगं बाई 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 लुगडं काठाचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं. या बाई लुगड्याचा हिरवा हिरवा रंग, या बाई लुगड्याचा हिरवा हिरवा रंग, त्यावर काढिले पांडुरंग, त्यावर काढिले पांडुरंग. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं, अगं बाई बाई लुगडं काठाचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं. या लुगड्याची हिरवी हिरवी जरी, या लुगड्यावर हिरवी हिरवी जरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं. या लुगड्याची जणीने मोडली घडी, या लुगड्याची जणीने मोडली घडी, त्याने तिने केली त्यावर वारी, तिने केली त्याच्यावर वारी. लुगडं स्वस्त दिसायला मस्त घ्या प्युअर काठाचं, दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं. या लुगड्यावर काढले फुले सात, या लुगड्यावर फुले काढली सात, त्यावर लिहिले सारे भागवत, त्यावर लिहिले सारे भागवत. नाही देत दादा पैसे मला, नाही देत दादा पैसे मला. दिसायला स्वस्त घ्यायला मस्त लुगडं काठाचं, दिसायला स्वस्त द्यायला मस्त लुगडं काठाचं. अगं बाई बाई लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं. देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, अरे देणारे दादा पैसे मला वारीला जायचं, देणारे दादा पैसे मला वारीला जायचं. विठ्ठल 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 विठ्ठल.